30 ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे, आहो विक्रमार्का. पक्का बघा. ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सागर राजे. पनवेल महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेल्या प्रारूप विकास आराखडा अर्थात डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे DP याविषयी आपण लोकांच्या सूचना, हरकती किंवा त्यांचं त्याविषयीचे काय मत आहे हे जाणून घेत आहोत. आज आपल्यासोबत आहेत धनाजी महाराज पाटील. या संपूर्ण महाराष्ट्रामधील वारकरी महामंडळ आहेत, त्याच्यामध्ये ते राज्य कार्यकारिणीवर सदस्य आहेत. तसेच तळोजा परिसरामध्ये जे प्रदूषण विरोधी जे आंदोलन झालं त्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. घोडगावचे ते स्वतः स्थानिक रहिवासी असल्याकारणाने त्यांना देखील माहीत आहे की नक्कीच पनवेल महानगरपालिकेने जो प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये अनेक शेतकरी बाधित होत आहेत. नक्की काय मत आहे त्यांचं याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. प्रारूप विकास आराखडा आपण पाहिलेला आहे, त्याविषयी अनेक शेतकऱ्यांच्या हरकती आहेत. आपण देखील एक स्थानिक रहिवासी आहात. या संपूर्ण भागात प्रदूषणाचं आंदोलन आपण केलेलं आहे. वारकऱ्यांचे जे मोठे कार्यक्रम झालेले आहेत, तिथे खारघरमध्ये झालेला राज्यस्तरीय जो सप्ताह होता त्याच्यामध्ये देखील आपण नेतृत्व केलं आहे आणि स्थानिक लोकांनी या सगळ्यामध्ये खूप मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. आता हा जो प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध केलेला आहे ते पाहिल्यानंतर काही गोष्टी ज्याच्यावर तुम्हाला आक्षेप मांडता येईल किंवा काही गोष्टी चांगल्या आहेत अशा चांगल्या वाटत असतील तर तुम्हाला काय नेमकं सांगता येईल त्याविषयी?
आजची जी पनवेल महानगरपालिका आहे ती आज डेव्हलप करू पाहतो, विकास करू पाहतो.
बरोबर.
पण आज विकास करत असताना जी पनवेल महानगरपालिका आहे ती आज राहणारे इथे अनेक इथे तळोजा लगत किंवा ह्या तुम्ही आरेखडा जो काढलेला आहे आता हिरवा लाल काय पट्टा असेल तो हिरवा पट्टा तो जो हां ग्रीन झोन, आणि त्या ग्रीन झोनसाठी तुम्ही आता इथे 2-4 गावं येतात आणि त्या 2-4 गावांची मला वाटतं कितीसे तरी एकर जागा जातो किंवा गुंठे जातात. आता आज इथे डेव्हलप करता इथे हा ह्या बाजूला इंडस्ट्री झोन आणि ह्या बाजूला तुमची महानगरपालिकेचा ग्रीन झोन, तर हे सगळं पाहत असताना आता हा महानगरपालिका आता इथे महानगरपालिका बोलला तर नवीन मुंबई एक प्रकारची नवीन मुंबईच झाली असं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एका ठिकाणी तुम्ही पुकारता का हे नवीन शहर वसवायचं, आणि नवीन शहर वसवत असताना मग आता आमच्याकडं राहणाऱ्या ज्या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनीलाच कमीत कमी इथे 30-35 20-25 लाख रुपये गुंठा आहे.
बरोबर आहे. लाख रुपये बरोबर आहे.
आणि ते एवढा रेट असून आज तुम्ही आमच्या ज्या जमिनी आहेत त्या फक्त आम्ही त्याच्यावर पोट भरू शकतो आणि त्या पोट भरणाऱ्या जमिनी आमचं जीवन विकास आमच्या लहान मुलांचं मोठ्या मुलं आमच्या कुटुंबाचं पोट भरणारं एक तो भाग आहे, जमीन म्हणजे तुकडा आहे आणि तो तुम्ही जर हिसकावून घेत असेल किंवा त्या समोरच्या बिल्डर लोकांच्या किंवा कंपनीच्या कारखानदारांच्यासाठी तुम्ही आम्हाला इथे एकदम खालच्या दरामध्ये पाहत असाल आणि आम्हाला इथे भिकेला लावत असाल तर आम्हाला याच्यासाठी मोठं आंदोलन करावं लागेल आणि आंदोलनामध्ये मग आपली तयगय राहणार नाही.
बरोबर, तुकडा आहे. त्याच्यावर.
कारण आंदोलन करत असताना पहा, कारण इथे आमच्या जमिनीचा काळजाचा तुकडा आहे आणि त्याचा तुम्ही इथे हिरवा पट्टा टाकण्याचा तुमचा अधिकार काय?
बरोबर आहे.
इकडे कंपनी आहे, दोन कंपन्यांसाठी तुम्ही इथे मला वाटतं 100 एकर जागा होईल.
जागा फुकट होतं. बरं, काय झालेलं आहे माहिती आहे का, म्हणजे तिथे ज्या इंडस्ट्रीमध्ये ज्या कंपन्या आहेत, म्हणजे घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प असेल, म्हणजे नागरी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, मुंबई वेस्ट मॅनेजमेंट यांच्या बाजूचा जो जो पट्टा आहे ना तो बफर झोन म्हणून ठेवलेला आहे आणि बफर झोनसाठी तिथे ग्रीन झोन म्हणजे तिथे डिक्लेअर केलेला आहे. असा सगळा प्रकार झालेला आहे.
हो, पण डिक्लेअर करणारे आपण आहात, आपल्याला अधिकार असेल, पण ज्यांच्या जमिनीत आणि त्या जमीनदारांना तुम्ही बोलावले का? त्या जमीनदारांना तुम्ही विचारले का? ताबडतोब तुम्ही लाल हिरवा पट्टा तिथे टाकता आणि मग आमच्यावर एवढं मोठं संकट ओढवता.
पण काय झालेलं आहे म्हणजे या सगळ्या बाबतीत आहे ना, पण TMAने ना एक याचिका दाखल केलेली आहे आणि त्याच्यामुळं तो बफर झोन त्यांना डिक्लेअर केलेला आहे. म्हणजे दोन गोष्टी आहेत. एक तर परत मागे मी बोललो होतो की बाबा खाजगी मालकांची जागा आज अनेक वर्ष म्हणजे खूप शेतकऱ्यांनी जमीन विकल्या आणि या शेतकऱ्यांनी बिचाऱ्या म्हणजे अगदी अडचण असून सुद्धा त्या ठेवल्या, जपल्या. म्हणजे ज्यांनी विकल्या ते मालामाल झाले आणि ज्यांनी जपल्या अगदी कठीण परिस्थिती आणि त्यांच्या खाजगी मालकीवर तुम्ही अशा पद्धतीनं रिझर्वेशन म्हणजे या ठिकाणी म्हणजे ग्रीन झोन या ठिकाणी डिक्लेअर करता, तर ही कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. MIDCसाठी जर तुम्हाला ग्रीन झोन टाकायचा असेल ना तर तिथे बाजू मांडायला पाहिजे होती कोर्टात कुणी महापालिकेने किंवा सिडकोने की बाबा ती खाजगी जमीन आहे, MIDCने ती एकतर विकत घेतली पाहिजे चालू भाव किंवा 2013च्या कायद्याने, त्याच्यानंतर ते म्हणजे तुम्ही विचार करा नाही का.
मी बोलतो आता इथे रामकेसारखी एक कंपनी आहे, ती केंद्रशासित जरी असेल, केंद्राने जरी तिची स्थापना केली असेल तरी पण इथे तिच्याभोवती गावं किती आहेत हा विचार केलाच नाही.
बरोबर आहे. हो, हो.
आणि एका रामकेसाठी आणि एका सिडको डम्पिंगसाठी तुम्ही जर एवढ्या मोठ्या जमिनी ग्रीन झोन करत असाल किंवा ह्या कारखानदारांच्या म्हणजे जे येणारे बिल्डर त्यांच्यासाठी जर तुम्ही करत असाल तर इथे शेतकऱ्यांचा काय विचार आहे?
डम्पिंग, हो हो,
जे भूमिपुत्र आहेत आजचे, मग ते काय मरणार आहेत का?
जे त्यांची मालकीची शेती आहे. हो हो.
त्यांची मालकीची जमीन आहे, मग मालकीची जमीन आहे इथे खरोखर तुम्ही आमच्या ह्या गरीब लोकांना, गरीब नागरिकांना, गरीब शेतकऱ्यांना आत्महत्येची पाळी आणणार आहात का? किंवा इथे त्यांना रस्त्यावर ओढवणार आहात का? तुमचा काय मुद्दा काय? तुम्ही जर हे करत असताना जर तुम्ही हे आम्हाला देशोधडीला लावत असाल तर मग आम्ही भूमिपुत्र त्याचा काय?
तुम्ही काय करणार? बघा, तुम्ही आंदोलनाचा खूप मोठा अनुभव तुम्हाला आहे, परत संपूर्ण समाज या ठिकाणी, मग वारकरी असो, सामान्य शेतकरी असो, हा सगळा सोबत आहे आपल्या. तर तुम्ही काय नेमका पवित्रा घेणार या सगळ्या बाबतीत?
परवा मी एका अधिकाऱ्याला तिथल्या
जाऊन भेटल्या, भेटले तुम्ही?
हा रचनाकाराला, जो हा शहर रचनाकार आहे त्याला मी भेटलो, त्यांना विनंती केली का शेतकऱ्यावर अन्याय करू नका. हे शेतकऱ्यावर अन्याय करण्याकरता तुम्ही जर बिल्डरांचे पैसे खाऊन हा जर करत असाल, एखाद्या कंपनीचे पैसे खाऊन हा जर करत असाल तर आम्हाला इथे जोरात आंदोलन करावं लागेल. आमचे लोक आत्महत्याही करतील, कारण त्यांच्याकडे जमिनीच नाही दुसऱ्या, आणि जमिनी नाही, पर्याय नाही, आणि त्यांच्या जमिनीवर तुम्ही आराखडा करणारे कोण?
पण हे काय माहिती आहे का, इथले जे शेतकरी आहेत ना की अल्पभूधारक आहेत, म्हणजे आता घाटावर जे आहेत ना 40-50 एकर शेती असेल कोणाला भरपूर, इथे एकरभर शेती असली म्हणजे पुष्कळ झाली अशी परिस्थिती. आणि हे अल्पभूधारक शेतकऱ्यांना परत तुम्ही अशा पद्धतीने जर अन्याय कराल तर त्यांच्याकडे दुसरी शेतीच राहिलेली नाही. नाही का?
नाही ना, अजिबात शेती नाही ना. आहे ती मला वाटतं ही 25% शेती लोकांकडे, शेतकऱ्यांकडे आहे.
आता त्याच्यामध्ये एका कुटुंबामध्ये तर ते वाटणी झाली त्यांची वाटणी, तर कोणाला ते गुंठ्यावर पण भेटणार नाही.
आता माझ्या कुटुंबामध्ये 26 माणसं आहेत सगळी.
आणि शेती किती
आता 26 माणसं, शेती आहे 138 गुंठे.
आता वाटली
आता किती लोकांना वाटणी येणार? आणि त्याच्यावरच तुम्ही ग्रीन झोन करता, समोरच तुम्ही ताबडतोब बिल्डरांसाठी चांगले भूखंड किंवा चांगले ते अधोरेखित हा गार्डन वगैरे करता, आणि आम्हाला इथे तुम्ही कचरा म्हणून टाकण्यासाठी किंवा हे टाकण्यासाठी तुम्ही इथे स्वाक्षऱ्या करतात आणि जागा हे करता, हे तुमची दादागिरी झाली.
आणि ती ग्रीन झोन झाली, प्ले ग्राउंड गार्डन ग्रीन जागा ठेवता. बरं, तुम्ही काय करणार नक्कीच? म्हणजे आता कोर्टात जाण्याला जावं लागेल किंवा आंदोलन करावं लागेल काय?
कोर्टात जाऊ, पहिल्यांदा आंदोलन करू, आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. हजारो लोक तिथे उभे करू आणि ह्यांचे दरवाजे बंद करू.
पहिला. ओके. तर या ठिकाणी घोटगावचे धनाजी महाराज पाटील, ज्यांचा वारकरी महामंडळाच्या मी म्हणलो की राज्य कार्यकारिणीवरती सदस्य आहेत, शिवाय प्रदूषण विरोधी आंदोलनाचे त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. खूप मोठा समाज या ठिकाणी त्यांना मानणारा आहे आणि इथला स्थानिक भूमिपुत्र या जो ग्रीन झोन डिक्लेअर केला आहे ना त्याच्यामुळे कुठेतरी देशोधडीला लागणार असं त्यांचं मत आहे. आणि या विरोधात आंदोलन करावं लागलं किंवा कोर्टात जावं लागलं तरी आमची तयारी आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं त्याविषयीची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. या भागामध्ये इतर जे शेतकरी असतील त्यांना देखील अशा कुठल्या झोनमुळे अडचण आलेली आहे का किंवा त्यांच्यावर कुठे अन्याय होत आले आहे का, याविषयी तुम्हाला जर तुम्हाला माहिती असेल तर त्याची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया म्हणून तुम्ही आवश्यक नोंद करा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता घोट. धन्यवाद.